फरहान तांबोळी वेळापूर आणि अमित घोडके सरकोली. कुस्तीला सुरुवात.
तुमचं बी लक्ष पाहिजे, अर्थ कमिटीचं लक्ष पाहिजे ना. चला पैलवान, हजार रुपयाची पुकार केला, हजार रुपयाचे पैलवान चला.
एक हजार रुपयाचे कपडे करा कैलास, कपडे करा तुम्ही. शंभराची कुस्ती आता पुकारली जाणार नाही, दोनशेची कुस्ती पुकारली जाणार नाही. समाधान अभंगरावचा पट्टा वाकरीचा पैलवान विजय झालेला आहे. सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजियाची कांता काय भीक मागे, मनाची अजोगी सिद्धी पावे. राजवीर संजय घोडके पैलवानचा चिरंजीव आहे तो, वाघरीच्या तालीमध्ये प्रॅक्टिस करतोय. आणि प्रणव बंडू साळुंके लावा कुस्ती. राहू दे चिठी तिकडे राहू दे. हा राहू दे, असू दे, हा असू द्या. त्याला नाव माहिती आहेत मला त्या दोघांची. त्याच्या बापामुळं मुलाची लवकर ओळख माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. संजय घोडके एक मोठा नाव, बालारफी शेखच्या पोराला ज्या बालारफीच्या नावामुळे मोठी ओळख निर्माण होते. बाप जर एखाद्याचा मोठा पैलवान असला तर लवकर निवेदक असू द्या, कुस्ती कमिटी असू द्या, तिथपर्यंत पोहोचण्याची संधी प्राप्त होते. आणि राजवीरनं मात्र पानाला चुना लावू दिला नाही, बापाच्या नावेला साजेसा कार्यक्रम केलेला आहे. भटांच्या संजय घोडकेचा चिरंजीव आहे तो, त्याला पन्नास रुपयाचं बक्षीस नितीन ताड पैलवानतर्फे इकडे राजवीर चिठ्ठी आहे की इथं? ए जी बसलेली पोर आहेत का? ए हनुमाने, ए किती रुपये लागली कुस्ती? दहा हजार लागली का? लागलीच नाही का तुझी कुस्ती? तुझ्याकडे पोरांची लागली नाही कुस्ती? तुझी लागली नाही का? तुझी हनुमाने मागितला, तुझ्या मागचा बाळू हनुमानेचा पोरगा फुल टी शर्ट घातलेला, लागली नाही का? मग राहू निवांत, मग बसा. तुझी लागली नाही कुस्ती? मग किती वेळ होतोय अजून कपडे काढायला? ए ए आदित्य, ए आदित्य का रे? ए हेमगर, पाचशे रुपयाची दहा नंबर. पैलवान अमर बोडरे आणि दीपक मरेवले कुपसंगी.
ताड बसोबा यात्रेच्या निमित्ताने निकाली कुस्त्याचं जंगी मैदान. मैदानमध्ये श्रीपाद ढेकळे आणि गणेश चव्हाण अतिशय चांगली कुस्ती घेतलेली आहे. आमदार भारत भालके नानाचा पट्टा विजय झालेला आहे. पैलवान नवनाथ बोंगाने, बिरदेव मोठे आणि दीपक डोंगरे, सौरभ घोडके आणि औदुंबर पाटील. तीनशे रुपयाची पाच नंबर पैलवान सारंग ताड, हातवती सारंग या गावचा, या पांढरीतला अजित ताड वसदारचा पट्टा आणि समर्थ मुळे पाटकुलचा कुस्तीला सुरुवात झाली. तयार चालू आहे की? शंभर टक्के तुम्हाला मी मोकळं राहू देत नाही. फक्त त्या कुस्तीकडे लक्ष केंद्रित करा. मी मैदान तुम्हाला रात्री आठला संपवून देतो पाक पावसाच्या अगोदर.
पैलवान, तुम्हाला बराच वेळा सूचना केल्या, हजार रुपये पंधराशे रुपये कपडे काढा.
ए पृथ्वीराज सतीश जाधव, तुमची किती रुपये लागली? पाच पाच हजार लागले का?